कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे, एम सी आर झाला आहे. नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही दोन मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला, काय भेटलं आणि काय बोलणं झालं?
सर, जे बोललं आहे ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही. अ, सुमित सर, आम्ही जो कोर्टापुढे बोललोय, आम्हाला भेटायचं काय होतं, जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू होती, कारण बेलसाठी आम्हाला महत्त्वाची आहे. फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे, त्याला चौदा दिवस एम सी आर भेटलेला आहे. आता पुढली कस्टडी याच्यानंतर चालू राहील. सुमित सर बोलतात पुढल्या तुम्हाला.
मेहरबान कोर्टाने सदर आरोपीचा एम सी आर केलेला आहे. सदर आरोपी याची रवानगी येरवडा कारागृह येथे केलेली आहे. त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही. जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केल्यानंतर सांगू.
साहेब, मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही साडेसात हजार रुपयाचे पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता. तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच समोर? दुसरी गोष्ट, जर तो केला नव्हता तर तुमच्या एथिकल प्रॅक्टिसमध्ये हे बसतं का? या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट, रेकॉर्डर नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की साडेसात.
त्या त्याबाबत त्या त्या त्याबाबत त्या त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार, त्याच्या फॅमिलीसोबत फॅमिलीसुद्धा येणार आहे त्यासमोर त्या ठिकाणी समोर.
प्रश्न प्रश्न सोपा आहे.
आणि मग
प्रश्न
एक एक एक
त्या
असा आहे
एक मिनिट.
त्याचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार त्या
की तुम्ही जे कोर्टात बोलला नाही ते बाहेर बोलला, मग तुम्ही ते कोर्टासमोर
नाही नाही, ते त्याच्याशी
ठिकाणी त्या ठिकाणी
बोलला होता का?
त्याच्याशी एक मिनिट, तुम्ही वकील आहात.
त्या ठिकाणी मी ज्यावेळेस आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे त्यावेळेस हे सांगितलं की आरोपींनी दिली दिलेल्या माहितीबद्दल
सांगणार सांगितलं.
एक मिनिट, तुम्ही आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येता तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर, ती गोष्ट बाहेर येऊन तुम्ही का सांगितली आणि असं भासवायचा का प्रयत्न केला खोटा?
माहितीनुसार सांगितलेलं आहे. आता त्यामध्ये त्या त्यामध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट झालं त्यानंतर ना आम्ही आरोपीसोबत बोललो मेहरबान कोर्टाची परवानगी घेऊन, आणि त्यानंतर आरोपीने दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितलेली आहे.
आपण आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं. तुम्ही ती न्यायालयाला न सांगता न्यायालयीन कामकाजाचा भाग असल्याचं बाहेर येऊन भासवलं, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिसचं उल्लंघन नाहीये का?
मग त्या मग आरोपीसोबत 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 जे बोलणं झालं आमचं आरो आरोपीसोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे. त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपीला घेऊन गेलेले.
जेव्हा ऑर्डर झाली सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली, तुमच्यातले सगळे होते मीडियातले, जेव्हा बोलायला मेहरबान कोर्टावर पॉवर नव्हती, म्हणजे वेळच नव्हता, आम्हाला दोन मिनिटं बोलून दिले. त्यांना जे सांगितलं, त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं.
एक मिनिट, माझा मुद्दा बरं झालं तुम्ही उत्तर दिलं.
एथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर, इथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर, जेव्हा सगळं झालं, कोर्टाची परमिशन घेतली, जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली, जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचा. जो झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं, म्हणून आमच्या सहकाऱ्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं. त्यात चुकीचं आणि इथिकल प्रॅक्टिकल हा चुकीचा प्रश्न आहे सर तुमचा.
नाही, एक एक मिनिट, जी गोष्ट तुम्ही नाही तुम्ही आज तुम्ही अजिबात तुम्ही कोर्टामध्ये, आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो, तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा कुठलाही उल्लेख केला नाही.
हे आम्ही आम्ही प्रशिकात घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं, व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही याला. सर त्या मग तो सर तुम्ही कोर्टात होता, तुम्ही कोर्टात होता, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललो होतं, हा ते टेबलचा तो प्रश्न होता.
तुम्ही ती हो हां हो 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 हो
त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली, मी स्वतः परमिशन, हे तुम्ही ऐकलं, परमिशन घेतल्यावर दोन मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं.
हो हां
आम्ही कधी कोर्टाला सांगू, जेव्हा कोर्टाला सही होती रिपोर्ट, मग आम्ही माध्यम.
साहेब, मग जी गोष्ट तुम्ही कोर्टाला सांगितली नाही ती तुम्ही माध्यमांना येऊन का सांगितली जी तुमच्या लिगल टर्मचा भाग.
देणार माझ्या आमच्या कलिग ते आल्यानंतर आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माध्यम असं मी काय सांगितलं
बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमचं म्हणणं आहे की ही लिगल प्रॅक्टिस आहे जे कोर्टात
माध्यमांनी विचारलं ना.
नाही नाही नाही, असं आमचं लिगल प्रॅक्टिस आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न घेऊ
तुम्ही बेंच सम सर तुम्ही प्रश्न पूर्ण होऊ द्याल की तुम्ही उत्तर देता आधी न विचारता?
नाही सर सर चालत नाही सर, तुमचा प्रश्न होता कोण
हा, मग साधा प्रश्न आहे, जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय, तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का? साधा
तर आम्ही सांगितलं नाही, मी मी तर मी वैयक्तिक सांगितलं नाही. माझं माझं
तुमच्या शेजारी मी तुम्हाला
नाही नाही
मग तुम्ही तुम्ही
हा
विचारलाच नव्हता,
आम्ही आम्ही
माझे
तुम्ही
ऐका ना, तुम्ही
कलिग आहेत,
ते उत्तर देताय साहेब,
आरोपीने दिलेल्या आरोपीने
दुसऱ्या वकिलांना
तुम्हाला
माझे जॉईंट सर,
प्रश्न विचारल्यावर तुम्ही
यांना विचारला तुम्ही
माझे जॉईंट
उत्तर का देताय?
उत्तर देताय.
आरोपीनी आरोपीनी
जॉईंट वकील पत्र आहे सर माझं.
हा, मग
मी आम्ही
होय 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 मग
ऐक, आता आता आता
कोर्टामध्ये आर्ग्युमेंट
आता तुम्ही म्हणताय
क्लिअर
केलं स्वतः.
मी बोललेलोच नाहीये,
झालं ना, आता तुम्ही बोलले नाही, आता त्यांना उत्तर
आरोपी
मग आता जे बोलले
द्या.
हा द्या
आरोपीनी
आता
त्यांना विचारू प्रश्न.
दिलेल्या
उत्तर
तुम्हाला प्रश्न तोच आहे,
आम्ही आम्ही
उत्तर द्या
जी गोष्ट तुम्ही कोर्ट, एक मिनिट एक मिनिट मी प्रश्न परत विचारतो, मग आपण उत्तर द्या.
ज्या वेळेस मीडियाने आम्हाला विचारलं की आरोपीसोबत
आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडेला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर साडेसात हजार रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही, मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आलाय.
आम्हाला नाही नाही असं असं आम्ही मी पै मी मी त्या ठिकाणी आर्ग्युमेंटमध्ये घेतलं असं कधी म्हणलेलं नाही आहे.
वास्तविक अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. ही गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे का?
त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का, आरोपीने दिलेल्या माहितीवरून मी त्या ठिकाणी सांगितलं. आम्ही असं म्हटलेलं नाही की आर्ग्युमेंटमध्ये आम्ही ते घेतलेलं.
बरं, आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर न आणता माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का?
त्या त्या ठिकाणी आरोप आम्हाला ज्यावेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितलेलं आहे.
सर, कुणी काय विचारलं हा मुद्दा नाही, आपण वकील
अच्छा आम्ही त्या
तुम्हाला
आहात,
त्याबाबत आम्ही त्या
सर ह्याचं उत्तर आम्ही
एथिकल एथिकल प्रॅक्टिसचा विषय
पत्रकार सविस्तर सविस्तर आम्ही
तुम्ही ऐका ना
एथिकल का
त्याबाबत
प्रश्न,
वकीलपत्र माझं आहे,
त्याबाबत त्याबाबत
एथिकल प्रॅक्टिसचा
ऐकलं ना?
हो त्याबाबत
मुद्दा आहे
तुम्ही ऐकलं ना? कोर्टात कोणी बोललं तुम्ही ऐकलं ना?
त्याबाबत त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे.
बोललो ना? हा
आरोपीचे घरचे सुद्धा समोर येणार आहेत, त्यावेळेस आम्ही सांगू.
नाही आरोपीचे घरचे यापूर्वी समोर आलेत.
सर. ऐका ना, मुद्दा जो मुद्दा तुम्ही मांडला,
मुद्दा फक्त साडेसात हजार रुपयांचा
माझं आहे आमच्या दोघांचं.
त्या ठिकाणी आरोपीचे
मुद्दा आहे. तुम्ही रेकॉर्डवर न घेता
बघा आम्ही बघितलं कोण बोललं म्हणून तुम्ही तर
आरोपीची मी ते
माध्यमांना तसं सांगितलं,
होता ना कोर्टामध्ये.
सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली. ज्यावेळेस आम्हाला मीडियाने विचारलं की आरोपी काय बोलणं झालं ते, आणि ज्या ज्या वेळेस ज्या वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कंप्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या परवानगीनंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले.
मग प्रश्न सोपा आहे, ते इथिक्स मध्ये बसतं का तुमच्या?
सर
आणि त्याबाबत
तुमचा प्रश्न
साधा प्रश्न आहे, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिसमध्ये बसतं का?
त्याबाबत आम्ही त्याबाबत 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 आम्ही सविस्तर त्याबाबत आम्ही सविस्तर पत्र सविस्तर
साधा मुद्दा आहे सर. सर मुद्दा साधा आहे
नाही नाही आताही पत्रकार परिषदच
पत्रकार परिषद देईल
सर, मुद्दा साधा आहे.
सुरू आहे.
त्यानंतर आम्ही सांगतो.
आताही
तुम्ही पहिल्याच दिवशी जो
पण
पत्रकार परिषदच
मुद्दा
आरोपीच्या आरोपीच्या
सुरू आहे. आता
सांगितला त्याच्या चौदा
घरच्यांनाही आरोपीच्या
आम्ही तुम्हाला जो प्रश्न विचारतोय
दिवसानंतर बेंच
घरच्यांनाही त्या ठिकाणी बाजू
त्याचं उत्तर
करताय तुम्ही
मांडायची आहे.
आत्ताच अपेक्षित आहे, कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते.
सध्या बरं
पत्रकार परिषद सविस्तर, तुम्ही असं पळून जाऊ नका.
पोटे सर,
ऐका
आता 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 पळून
सविस्तर सविस्तर
ऐका, पळून पळून जाऊ
जावं लागतं
सविस्तर सविस्तर सविस्तर
नका, पळून जाऊ नका,
असं करू नका कुठल्याही
सविस्तर पत्रकार परिषद घेणार
पळून जाऊ नका,
गोष्टी
आरोपीचे
अजिबात पळून
तुम्ही खोटी माहिती दिली हे मान्य करताय का?
आरोपीचे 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 घरचे
अजिबात पळून जाणार
तुम्ही खोटी
आरोपी आरोपीचे
नको. हे बघा,
खोटी माहिती दिली हे मान्य करताय का
आरोपी नाही
एकदम सिंपल आहे पोटे
तुम्ही?
नाही नाही नाही
साहेब, तुमच्या
मग पळून का
आम्ही त्या
इथिकल
निघालाय आता?
ठिकाणी आरोपीचे आरोपी आरोपीच्या आरोपीच्या घरच्यांनाही त्यांची बाजू मांडायची, सर्व सर्व त्याच्या घरचे
इथिकल प्रॅक्टिस मध्ये बसतं काय?
साहेब, हे
इथिकल प्रॅक्टिस मध्ये बसते
समोर आहेत.
तुम्ही आरोपीच्या
तुम्ही सांगितलं ना त्या दिवशी.
नंतर ऐका ना, ते नंतर घेऊ.
घरच्यांचा तुम्ही पळून निघाला का?
पळून पळून जाऊ नको. हो पोटे.
आता का निघाला का? खोटी माहिती.